नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana हा फॉर्म भरा, झटपट बँकेत योजनेचे पैसे होतील जमा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता झटपट बँकेमध्ये या योजनेचे पैसे कशा पद्धतीने जमा होतील ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana हा फॉर्म भरा, झटपट बँकेत योजनेचे पैसे होतील जमा. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. mukhymantri ladki bahan Yojana scheme. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अर्ज जर चुकला तर त्याला दुरुस्त करता येतो, पण जर अर्ज मंजूर होऊन देखील तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाही तर नक्कीच टेन्शन वाढते. त्यामुळे हे टेन्शन कमी करण्यासाठी आम्ही तुम्हाला एक पर्याय या ठिकाणी सांगणार आहोत. या पर्यायाचा तुम्ही अवलंब केला तर निश्चित तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे हा नेमका पर्याय काय आहे पुन्हा प्रश्नचिन्ह, आणि तुमच्या बँकेत पैसे कसे जमा होणार आहेत पुन्हा प्रश्नचिन्ह, हे या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. बघा, लाडकी बहीण योजनेत तुमचा अर्ज मंजूर झाला असला तरी या योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात येण्यासाठी तुमच्या बँक खात्याला तुमचा आधार नंबर लिंक असणे गरजेचे आहे. जर तो नसेल तर तुमच्या खात्यात पैसेच या ठिकाणी जमा होणार नाहीत. त्यामुळे जर तुम्हाला हे पैसे बँकेत जमा करून घ्यायचे असतील तर तुम्हाला N P C I form एकूणच N P C I form भरावा लागणार आहे. हा फॉर्म बँकेत सादर केल्यावर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक होते आणि त्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. बघा, खरं तर खरं तर बऱ्याच वेळेस शासनामार्फत जे पैसे येतात ते डी बी टी पद्धतीने म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने पाठवले जातात. जेव्हा हे पैसे पाठविले जातात तेव्हा ते ज्या बँक खात्याला N P C I seeding आहे त्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतात. पण बऱ्याच वेळेस असा मेसेज असा समज होतो की आपले जे आधार कार्ड आहे हे सगळ्याच बँक खात्यांना लिंक आहे, परंतु तसे नसते. कोणत्याही एका बँक खात्याला हे N P C I Aadhaar link होत असते आणि त्याच बँक खात्यामध्ये शासकीय अनुदानाचे पैसे हे जमा होत असतात. बघा, जर तुम्हाला हा फॉर्म बँक शाखेत जमा करून द्यायचा आहे तर ही सर्व प्रोसेस अगदी सविस्तरपणे या ठिकाणी समजून घेऊयात, जेणेकरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अडकलेले पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. बघा, N P C I Aadhaar seeding संदर्भातील प्रोसेस कशी असते. एन पी सी आय हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन किंवा बँकेत मिळणार आहे. फॉर्मवर तुम्हाला तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटोसुद्धा चिटकवणे आवश्यक आहे. बँकेचे नाव, बँक शाखेचे नाव, तुमचा खाते क्रमांक, खातेदार यांची सही आणि खातेदाराचे नाव फॉर्मवर लिहायचे आहे.
आधार कार्ड आणि बँक पासबुकचे झेरॉक्स तुम्हाला या फॉर्मसोबत जोडायचे आहेत. हा फॉर्म तुम्हाला बँक शाखेत जमा करून द्यायचा आहे. बघा, ही प्रोसेस बँकेकडून पूर्ण झाल्यानंतर तुमच्या खात्यात लवकरच या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. बघा, एकूणच N P C I Aadhaar seeding संदर्भातील ही प्रोसेस कशी असते व एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे mukhymantri ladki bahin yojana या योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यावरती येत आहेत. अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये एकूणच या ठिकाणी लिंक नसल्यामुळे, आधार कार्ड या ठिकाणी लिंक नसल्यामुळे एकूणच ते पैसे या ठिकाणी रखडलेले आहेत. त्यामुळे हा फॉर्म भरा आणि झटपट N P C I form भरा आणि झटपट बँकेमध्ये या योजनेचे पैसे या ठिकाणी जमा होतील. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.